EVM मध्ये कचाकचा बटन दाबा, नाहीतर आमचा हात आखडता येईल, अजित पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी जाणले जातात. मात्र हा स्वभाव कधीकधी अडचणीतही आणू शकतो. याचं ताजं उदाहरण म्हणजे अजित पवार यांनी इंदापूरमध्ये केलेलं वक्तव्य. आम्ही तुम्हाला निधी देतोय, त्यामुळे EVM मशीनची बटणं पटापट दाबा, तसं झालं नाही तर आम्हाला देखील हात आखडता घ्यावा लागेल, असं अजित पवार म्हणाले. ते इंदापुरात बोलत होते. अजित पवार म्हणाले, आम्ही केलेल्या कामाला तुम्हाला फायदा होईल, पण जेव्हा तुम्हाला फायदा होईल तेव्हा कोणामुळे फायदा झाला हे विसरू नका. विकास कामासाठी लागेल तेवढा आम्ही निधी देऊ, पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी देतो त्याप्रमाणे मशीनमध्ये देखील कचाकचा बटन दाबा, म्हणजे मला निधी द्यायला बरं पडेल, नाहीतर माझा हात आखडता येईल. जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा मी कामं केली आणि करतो आहे. मला काम करायला आवडतं. मला आदेश द्यायची सवय झाली आहे, त्यामुळे पदाधिकाऱ्यांना आदेश देत असतो, पण कार्यकर्त्यांना आदेश द्यायचा नसतो. कार्यकर्त्यांना आदेश दिला तर ते मलाच घरी बसवतील. कार्यकर्त्यांशी नीट बोलावं लागतं, त्यांना सांभाळावं लागतं, असं देखील अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
जरा व्यवहारी होईल, तर ते पहिलं ते करू आणि मग नंतर, कारण आपला पुणे जिल्हा इतका मोठा आहे, बाकीचे जिल्हे, आपला पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा फार मोठे तालुके आहेत, बाकीचे वाशिम, अकोला, भंडारा, गोंदिया हे असे छोटे जिल्हे आहेत, त्याच्यावर तिथं प्रत्येक दिवशी द्यायला पण हरकत नाही. पण हे मात्र अशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये जाऊ. आणि निधीला मान्यता प्रकाशरावांनी सांगितलं, ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल तेवढं. हा.
Bureau report, SBN Marathi, Pune.